नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी हो, आस या उरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली. चाले वाखरीला खेळ नाद घुमतो गजर टाळ मृदुंगात वैष्णव बेभान हा. कुणी खेळतो फुगडी, कुणी करीतो वंदन, त्याच्या मंदी माझ्या पंढरीचा तो कानडा. कुठे वाजविशी टाळ, कुठे वाजविशी वीणा, वैष्णवांच्या मैफिलीत विठू तू दंगला.
जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण जाणार आहोत आवरे गावामधील रामचंद्र म्हात्रे विद्यालयामध्ये जाणार आहोत आणि दरवर्षीप्रमाणे त्या ठिकाणी आज होणार आहे पालखी सोहळा. आज शाळेतील सर्व विद्यार्थी विठुरायाचे भक्त बनून येणार आहेत आणि सर्व पारंपरिक वेशभूषा करून येणार आहेत. आपण आज त्या ठिकाणी जाणार आहोत आणि प्रत्येक विद्यार्थी कशा प्रकारे वेशभूषा करणार आहेत ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आवरे गावामधील पूर्ण गावामधील पालखी सोहळा मिरवणूक होणार आहे आणि रिंगण सोहळा होणार आहे. आणि आजचा पालखी सोहळा आणि रिंगण सोहळा कशा प्रकारे होणार आहे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि पाहणार आहोत. चला तर भेटूया आपण आवरे गावामधील रामचंद्र म्हात्रे विद्यालयामध्ये जाऊया आणि कशा प्रकारे आजचा पालखी सोहळा होणार आहे ते पाहूया.
ध्यास लागला पंढरी हो, आस या उरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.
नमस्कार, आज आहे आषाढी एकादशी आणि आपण आलो आहोत आवरे गावामधील रामचंद्र म्हात्रे विद्यालयामध्ये आलो आहोत आणि आपले सोबत आहे प्राचार्य सुभाष ठाकूर सर. आणि आजचा पालखी सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते पूर्ण माहिती देणार आहेत आपल्याला सुभाष ठाकूर सर. बोला सर.
नमस्कार. आज आमच्या शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आषाढी एकादशीनिमित्त दरवर्षी जशी आम्ही दिंडी काढतो त्याचप्रमाणे याही वर्षी दिंडी काढलेली आहे आणि या दिंडीचा विषय आहे ज्ञानवारी समाज प्रबोधनाची. दरवर्षी आम्ही काहीतरी एक संकल्पना घेऊन समाजासमोर जातो, तसंच यावर्षी ज्ञानवारी समाज परिवर्तनाची ही संकल्पना घेऊन आम्ही दिंडी काढणार आहोत. या दिंडीमध्ये 5वी ते 10वी आणि 12वीचे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत, सर्व शिक्षक वृंद सहभागी झालेले आहेत आणि या दिंडीतून आम्हाला समाज प्रबोधन करायचं आहे. त्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी काही स्लोगन तयार केलेले आहेत. त्याच्यामध्ये स्वच्छता असेल, पर्यावरण संवर्धन असेल, व्यसनमुक्ती असेल, शिक्षणाचा प्रसार असेल, या सर्व गोष्टींचे स्लोगन तयार करून त्या हातामध्ये सर्व स्लोगन घेऊन त्याचे फोटो प्रिंट त्यांच्याकडे आहेत आणि हे पूर्ण आवरे गावामध्ये सर्व विद्यार्थी फिरणार आहेत. आणि आध्यात्मिक सुद्धा क्षेत्र याला सहयोग त्याच्यामध्ये आहे. म्हणजे आपली जी वारी काढतो ती आध्यात्मिक दृष्टी असते. अध्यात्माबरोबर बाकी सर्व गोष्टींचा समाज प्रबोधनाच्या गोष्टी आमचे विद्यार्थी सर्व गावामध्ये आज त्याचा प्रसार करणार आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला तर मग आपण जाऊया पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊया आणि आजचा कार्यक्रम सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते पाहूया. नमस्कार, तर आपल्यासोबत आहेत निवास गावण सर आणि आपल्याला आजचा पालखी सोहळा कशा प्रकारे होणार आहे माहिती देणार आहेत निवास गावण सर.
आषाढी एकादशी हे भारतीय संस्कृतीचं एक प्रतीक आहे. पंढरीची वारी हा वारकरी नेहमीच वारी करत असतो. वारी म्हणजेच संस्कृत भाषेमध्ये आपण त्याला म्हणतो तर एरझारा होय. पण एरझारा म्हणजेच वारकरी जो आहे हा भगवंताच्या भुकेलेला असतो आणि तो भेट देण्यासाठी जात असतो. घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. अशाच प्रकारची ज्ञानवारी जी आहे आषाढी एकादशीची आज रामचंद्र म्हात्रे विद्यालय आवरेची निघालेलं आहे आणि हा एक समाज प्रबोधनाचा संदेश जो आहे तो संदेश सर्वांना, कारण शिक्षण हेच प्रगतीचं मूळ आहे आणि या पंढरीच्या वारीद्वारे ही ज्ञानवारी शिक्षणाची ही आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.
बाप बंधू तूच, आई तूच माझी, सोबती अखंड माझ्या कृपा ही तुझी. चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच ना.
बरोबर ना? इकडे घ्या, अजून तिकडे घे. येते ना बरोबर?
येते, पूर्ण पूर्ण घेते.
नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो.
या उरात दाटली.
वारकरी पंढरपूरच्या दिशेने वारी करतात. याच पार्श्वभूमीवर रामचंद्र म्हात्रे विद्यालय and Junior College of Arts, Science and Commerce या आमच्या विद्यालयामार्फत ज्ञानवारी समाज परिवर्तनाची या संकल्पनेवर आधारित एक जनजागृती वारी आयोजित करण्यात आली आहे. या वारीचा उद्देश म्हणजे केवळ धार्मिकतेचे दर्शन नाही, तर समाजातील विविध समस्यांबाबत लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आणि विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकीची भावना निर्माण करणे हा आहे. ही वारी केवळ पंढरपूरकडे जाणारी यात्रा नाही, तर ती भक्ती, शिस्त, एकता आणि सेवाभाव व्यक्त करणारी प्रेरणा आहे. आमच्या वारीतून आम्ही समाजातील महत्त्वाचे मुद्दे जसे पर्यावरण संरक्षण, व्यसनमुक्ती, स्त्री सन्मान, शिक्षणाचे महत्त्व आणि स्वच्छता याबाबत जनजागृती करीत आहोत. यासाठी केवळ शाळा महाविद्यालयच नव्हे, तर विद्यार्थी, पालकांबरोबर समाजातील प्रत्येक घटक व स्त्री पुरुष नागरिकांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. आपण प्रत्येकाने आपल्या घरापासून हा बदल घडवूया व भक्तीच्या मार्गावर समाज प्रबोधनाची ज्योत पेटवूया. जय हरी विठ्ठल.
One, two, three, start.
नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली. बाप बंधू तूच, आई तूच माझी, सोबती अखंड माझ्या कृपा ही तुझी. चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच नाम. तेजाची मजवरी तुझी छत्र सावली, हो उभा जन्म तुझिया पावली. माऊली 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 विठ्ठल माऊली. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.
बाप बंधू तूच, आई तूच माझी, सोबती अखंड माझ्या कृपा ही तुझी. चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच नाम. तेजाची मजवरी तुझी छत्र सावली, हो उभा जन्म तुझी पावली. माऊली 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 विठ्ठल माऊली. सोहळा आनंदाचा सजला वाळवंटी, बळ दिल देवा तूर गाण्या खुळ्या कंठी. काय भक्त पुंडलिकाची थोर पुण्याई, विटेवरी उभी माझी सावळी विठाई. चंद्रभागेच्या तीरी युगे युगे तो उभा, हो राणा त्रैलोक्याचा भुवरी. माऊली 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 विठ्ठल माऊली. चाले वाखरीला खेळ नाद घुमतो गजर टाळ मृदुंगात वैष्णव बेभान हा. कुणी खेळतो फुगडी, कुणी करीतो वंदन, त्याच्या मंदी माझ्या पंढरीचा तो कानडा. कुठे वाजविशी टाळ, कुठे वाजविशी वीणा, वैष्णवांच्या मैफिलीत विठू तू दंगला. ऐक माझ्या बा विठ्ठला, साऱ्या तुझ्या सोहळ्यात जीव तुझ्या रंगी रंगून झाला सावळा. पांडुरंग हरी जय जय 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 पांडुरंग हरी. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली. बाप बंधू तूच, आई तूच माझी, सोबती अखंड माझ्या कृपा ही तुझी. चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच नाम. तेजाची मजवरी तुझी छत्र सावली, हो उभा जन्म तुझी पावली. माऊली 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 विठ्ठल माऊली. सोहळा आनंदाचा सजला वाळवंटी, बळ दिल देवा तूर गाण्या खुळ्या कंठी. काय भक्त पुंडलिकाची थोर पुण्याई, विटेवरी उभी माझी सावळी विठाई. चंद्रभागेच्या तीरी युगे युगे तो उभा, हो राणा त्रैलोक्याचा भुवरी. माऊली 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 विठ्ठल माऊली. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.
बाप बंधू तूच, आई तूच माझी, सोबती अखंड माझ्या कृपा ही तुझी. चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच नाम. तेजाची मजवरी तुझी छत्र सावली, हो उभा जन्म तुझी पावली. माऊली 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 विठ्ठल माऊली. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहूल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस या उरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली.
नमस्कार. तर आता आपण पाहिला असेलच, रामचंद्र म्हात्रे विद्यालयातील सर्व विद्यार्थी आज विठुरायाचे भक्त झाले होते आणि आजचा पूर्ण भक्तगणांचा पालखी सोहळा कशा प्रकारे झाला आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहेतच. आणि आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली आहे ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.